नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. लांजोडचा व्हायरल पैलवान, एक तुफानी पैलवान निखिल मानेची कुस्ती काढण्याची फार इच्छा होते मित्रांनो. युट्यूब वरती बघायचे, ज्ञानेश्वर असोले सरांच्या चॅनलवरती निखिल माने काही जबरदस्त तुफानी कुस्ती करायचा. तर माझी पण इच्छा होती मित्रांनो, infoshriramsander YouTube channel ते निखिल मानेची कुस्ती काढायची फार इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण झाली. आणि सटाणा कुस्ती मैदानमध्ये निखिल मानेची बरोबर भेट झाली मित्रांनो. काय तुफानी पैलवान आहे, काय जबरदस्त कुस्ती करतोय मित्रांनो. सर्व कुस्ती प्रेमीच्या मनावरती राज करणारा पैलवान. काय पैलवान असं असतात मित्रांनो, काय पैलवान असं असतात मित्रांनो, इथं मनात बसून जातात. तसाच एक तुफानी पैलवान आहे लाल जोडचा निखिल माने. तर निखिल मानेची आपल्याला एक कुस्ती आणि निखिल मानेची दुसरी कुस्ती. तर निखिल मानेच्या दोन तुफानी कुस्ती आहेत मित्रांनो, ते आज आपल्याला बघायला भेटणार. तर असं पैलवान आपल्याला जास्त बघायला भेटत नाही मित्रांनो. लहान जोडचा तुफानी पैलवान आणि सर्व कुस्तीप्रेमी आणि वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनाची या पैलवानावरती नजर असते. आणि येणाऱ्या दिवसामध्ये निखिल माने एक तुफानी पैलवान होणार आणि पूर्ण जगामध्ये व्हायरल होणार आहे मित्रांनो. आत्ताच व्हायरल आहे, पण याच्यापेक्षा मोठ्या जोडमध्ये जेव्हा तो मोठा होईल तेव्हा एक तुफानी पैलवान बघायला भेटणार मित्रांनो. तर निखिल मानेचा खास व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आला. तर निखिल मानेच्या या कुस्त्यांना एन्जॉय करा एंड स्क्रीनमध्ये मित्रांनो.